हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Breached. Breached हा ब्रीचचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. ब्रीचच्या मराठीत अर्थ भगदाड पडणे किंवा पाडणे, संरक्षण भिंतीला वगैरे खिंडार पडणे, करार, कायदा वगैरे मोडणे, करारभंग करणे, उल्लंघन करणे किंवा गुंडाळून ठेवणे होत आहे. ब्रीचला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Our troops have breached the enemy defences. दुसरा वाक्य आहे, The dam has been breached and there is a danger of flooding. तिसरा वाक्य आहे, These commitments have already been breached. चौथा वाक्य आहे, He breached the agreement he had made with his employer.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.